Hi hello good morning. कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर इथे सकाळची कामं झालेली आहेत, आंघोळ झाली, कपडे धुवून झाले, मशीनला कपडे लावले आणि सकाळचा नाश्ता वगैरे झाला, फरशी पुसून झाडू वगैरे मारून सगळी कामं झालेली आहेत. आता राहिलेलं आहे फक्त दुपारचं जेवण. तर इथे सुट्टी आहे, संडे असल्यामुळे सर्वांना सुट्टी असते, सगळे घरीच असतात. मग संडेचं तर नॉनव्हेज स्पेशल असतं जेवणामध्ये. तर इथे आणलेली आहे फिश. तर मच्छी जास्त नाही खात आम्ही, तर कधीतरी असं आवडली तर मग खातो, कधीतरी आणतात, जास्त तरी चिकनच असतं. तर इथं आणलेलं आहे मच्छी. तर मुलं तर जास्त आवडत नाही मुलांना, म्हणून मच्छी जास्त प्रमाणात आणली जात नाही. तर आता खायचीच होती मच्छी. तर इथे मच्छीला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेते. तर इकडे आमच्याकडं मच्छी कशी बनवतात ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जे की लातूर भागामध्ये थोडीशी वेगळ्या पद्धतीने मच्छी बनवली जाते आणि इकडे मी मुंबईला बघते बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने मच्छीची भाजी केली जाते. तर मच्छीला फ्राय न करताना डायरेक्ट आम्ही मच्छीचा जो रस्सा असतो, रस्सा भाजी, तर ती तशी मच्छीला आम्ही फोडणी देतो कच्च्या मश मच्छीला. तर कशा पद्धतीने बनवणार आहे ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे ते, त्यामुळे व्हिडिओ ना पूर्ण कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर आज संडे स्पेशल कामं तर लवकर होतातच. संडेची एक आपली वेगळीच घाई असते, रोजची वेगळी असते की मुलं सुट्टीला शाळेला जातात, मिस्टर जॉबला जातात आणि त्यांची घाई आणि आपली कामाचं नियोजन रोजचं वेगळं आणि संडेचंही वेगळंच असतं. संडेला आपण राहिलेली कामं किंवा एक्स्ट्राची आठवडाभराची काही का तयारी वगैरे करून ठेवतो, हे वेगळी घाई असते संडेला. तर चला, मा माझ्यासारखी सर्वांचीच असतेच, वेगवेगळ्या प्रकारची म्हणा, प्रत्येकाची सारखी नाही पण सर्वांचं वेगवेगळ्या पद्धतीने असं रुटीन हे ठरलेलं असतं, आठवड्याचं म्हणा, दररोजचं म्हणा. तर तसंच माझं काहीसं झालेलं आहे, म्हणून लवकर कामं आवरून घेतले, कारण संडेला थोडीशी मुलांची आणि मिस्टरांचीसुद्धा मदत होते. ते सुद्धा लोकं सकाळी साफसफाई वगैरे करू लागतात, काही कामंसुद्धा करायला मदत करतात. तर म्हणून ना मला भरपूर वेळ भेटतो संडेच्या दिवशी मला एक्स्ट्राची दुसरी कामं करायला किंवा मा माझा काही छंद वगैरे, मला वाचन असेल, माझा काही अभ्यास असेल, यूट्यूबसाठी मला काही वेळ द्यायचा असेल, तो वेळ मला संडेचा भरपूर भेटतो. तर अशाच पद्धतीने जर आपल्याला रोज जरी वेळ नाही भेटला रोजच्या घाई गडबडीत, रोजच्या रुटीनमध्ये, कामामध्ये, तर रविवारी तरी ना मिस्टरांना, मुलांना सुट्टी असते त्या दिवशी तरी आपण ना त्यांना काही कामं सोपवून ना थोडासा तरी वेळ आपल्यासाठी काढायलाच पाहिजे आणि ती कामं त्यांना आपण हळूहळू करायची सवय लावली पाहिजे. तर आमच्याकडे तर आहे अशी आता सवय झालेली आहे. मिस्टरसुद्धा मदत करतात, सकाळचा नाश्ता वगैरे तेच बनवतात, मुलंसुद्धा साफसफाई करताना मला मदत करतात. तर त्यामुळे ना खूप सारा मला टाईम भेटतो. तर इथे आता बघा मी मच्छी धुवून घेतली दोन ते तीन वेळा, ओटा वगैरे क्लीन केलेला आहे. अजिबात मी ओट्यावरती ओलं वगैरे ठेवत नाही स्वयंपाक करताना ना. जरासं साफ साफ सफाई जिकडे तिकडे दिसली की मग थोडंसं काम करायला उल्हास येतो आणि पटापटसुद्धा कामं केल्यासारखी वाटतात. म्हणून ना काय करायचं, स्वयंपाक करताना जास्तीचा पसारा ओट्यावर कधी ठेवायचा नाही. जास्त पसारा दिसला की मला तर काम करायचा कंटाळा येतो, म्हणून मी शक्यतो पसारा आवरतच असते स्वयंपाक करत करत. जवाचा तवा ज्या त्या गोष्टी जागेवर ठेवून द्यायच्या. आणि आता इथे मच्छीला मी हळद मीठ लावून घेतलेली आहे आणि मच्छी तिथं साफ करून आणलेली आहे, त्यामुळे फक्त मला धुवून घ्यायची होती. आणि धुवून झाल्यानंतर त्याला मी हळद मीठ लावलेलं आहे. आणि इथं चिंच, चिंचचं आंबट हे आम्हाला मच्छीचा रस्सा बनवण्यासाठी हे चिंचचंच आंबट लागतं. आमच्याकडं लातूर साईडला ना मच्छीचा रस्सा हा सर्दी वगैरे झाली की सुद्धा पिला जातो तो, म्हणून तो ना त्याच्यासाठी काही वेगळं असं मसाला वगैरे बनवायची गरज नसते. बस त्याला जे आपलं डाळवं असतं ना, डाळवं भाजून त्याचं बारीक पावडर करून घेतलं जातं आणि सुकं खोबरं ते सुद्धा क भाजून वाटून, जास्त प्रमाणात नाही, ते सुद्धा टाकायचं. बस इतकाच मसाला टाकतो. आणि एखादा मच्छी करीचा मसाला किंवा आपला जो कुठला गरम मसाला असेल मसाला असेल तो टाकतो आम्ही. आणि चिंचेचं आंबट हे आवर्जून टाकलं जातं, कारण चिंचेच्या आंबटानेच मच्छी खूप छान लागते आणि पचनासाठी सुद्धा चांगली असते. म्हणून आता हे चिंच मी गरम पाण्यात भिजत टाकली होती आणि आता ती गाळून घेऊन ती पाणी सगळं मी चिंचेचं मच्छीला लावून घेणार आहे. आणि आता इकडे पातेल्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये ना कांदा परतवून घेतला आणि अद्रक लसण आणि कोथिंबीरची पेस्ट ते सुद्धा टाकून मी परतवून घेत आहे. आता इथे मी काही अर्धी मच्छी जी आहे ना त्याची फ्राय करणार आहे आणि अर्धीचा मी रस्सा भाजी बनवणार आहे. तर इथे मच्छीला चिंचेचं पाणी लावून घेतलं आणि मच्छी करीचा मसाला लावलेला आहे बस. आणि आता हे मी आता फोडणीमध्ये टाकत आहे. तर कांदा लसूण अद्रक आणि कोथिंबीर चांगली परतून झाली की त्याच्यामध्ये आता मी मच्छी टाकलेली आहे, ज्याला मी चिंचेचं पाणी आणि म मच्छी करीचा मसाला त्याचसोबत लाल मिरची पावडर लावलेला आहे आणि हळद, हे सगळं हळद मीठ लावून टाकलेलं होतं. आता मी टाकत आहे डाळव्याची पावडर, जी डाळवा असतं त्याला मी भाजून घेतले आणि मिक्सरमधून बारीक पावडर करून घेतली. त्यानंतर सुकं खोबरं जे आहे थोडंसं असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं किसून आणि त्याला मी असं जाडसर थोडंसं वाटून ते सुद्धा टाकलेलं आहे. तर याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही काळा मसाला वगैरे बनवून टाकायची काही गरज नाही, यानेच खूप छान टेस्ट येते मच्छीला. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते. आणि ते त्या कारण दुसरा मसाला करायची गरज नाही, कारण मच्छीची भाजी जशी आपण चिकनची करतो तशी थोडीशी दाटसर नसते आमच्याकडे तरी, कारण मच्छीचा रस्सा ना हा थोडासा पातळच केला जातो, कारण मच्छीचा रस्सा खातो पण आणि पिण्यासाठी सुद्धा मधून अधून आम्ही जेवत जेवत मच्छीचा रस्सा पितोसुद्धा, कारण मच्छीचा रस्सा पिण्यासाठी चांगला असतो म्हणतात.
सर्दी वगैरे कमी होते जर असेल तर, कफ वगैरे कमी होतो असं आमच्याकडे म्हणतात आणि तो रिझल्टसुद्धा भेटतो. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, सर्दी जर तुम्हाला जास्त झाली असेल तर. मच्छीचा रस्सा मस्त बारीक चिरलेली आता कोथिंबीर टाकायची. मी वरतून गरम मसालासुद्धा टाकला, मच्छी करीचा मसाला टाकला आणि मस्त एक दोन उकळी आल्या की लगेच काढून ठेवलं, कारण मच्छी शिजण्यासाठी काहीच वेळ लागत नाही. तर दोन ते तीन उकळीमध्ये मच्छी लगेच शिजून येते. त्याच्यामध्ये शिजण्यासाठी मी गरम पाणीच टाकलं होतं आणि मग बारीक चिरून कोथिंबीर टाकली आणि उतरून घेतलं. आता इथे मी भाकरी बनवत आहे. ज्वारीच्या भाकरी आम्ही खातो मच्छीसोबत, मच्छी करीसोबत मस्त चुरून छान लागते मच्छीची भाजीसोबत ज्वारीच्या भाकरी. तर इथे भाकरीसुद्धा मी करून घेत आहे. तर संडेचं नॉनव्हेज असेल ना तर भाकरी या लागतातच आमच्याकडे. आणि भाकरीसाठी ना आम्ही ज्वारी आणि तांदूळ मिक्स करतो. तांदूळ हे कमीच प्रमाण असतं, जर पाच किलो ज्वारी असेल तर एक किलो तांदूळ मी टाकते. त्याने ना एकदम छान भाकर येते आणि व्यवस्थित छान टेस्टीसुद्धा लागते भाकर. तर आता या ठिकाणी आम्हा दोघांसाठी भाकरी केल्या आणि मुलांना पाहिजे होत्या चपात्याच. तर मुलांसाठी सुद्धा आता थोडंसं पीठ मळलेलं आहे, त्यांना मी चपात्या करून घेते आणि बाकीची जी मच्छी आहे त्याचा फ्राय करून घेते आणि मग आम्ही जेवतो. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.